बाळासाहेब.
नमस्ते.
आज तुमचा 350 रघु हा जो चित्रपटाचा पोस्टर लॉन्च झाला, तर त्याचं संगीत पण लॉन्च झालं, तर त्याबद्दल तुम्ही थोडक्यात काय सांगा?
नमस्कार सर्व रसिक मायबापांना, तुमचा सर्वांचा लाडका विनोदी कलाकार बाळासाहेब. आज संतोष भोसले निर्मित, आशिष मडके दिग्दर्शित रघु 350 हा अतिशय सुंदर चित्रपट रिलीज झालेला आहे. पोस्टर लॉन्चिंग किंवा संगीत या ठिकाणी लॉन्चिंग, त्याचे सॉन्ग या ठिकाणी लॉन्चिंग झालेले आहेत. अतिशय सुंदर कलाकृती बनवलेली आहे. राजकीय, सामाजिक, लव्ह स्टोरी, प्रेम प्रकरण किंवा ॲक्शन चित्रपट, सर्वच अंगाने फक्त एका वर्गासाठी हे बनवलेला चित्रपट नाही, तर ग्रामीण आणि शहरी लहान मुलांच्या पासून वयोवृद्धांच्या बरोबर सह कुटुंब बघण्यासारखी ही चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन चित्रपट बघा. चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला अतिशय आनंद मिळणार आहे. तुमचं एकदा चित्रपट बघून समाधान होणार नाही, तर बरं तुम्हाला दोनदा दोनदा, तीनदा तीनदा चित्रपट बघण्याची इच्छा होईल, एवढं मी आश्वासन तुम्हाला देतो. नक्की तुम्ही जवळच्या चित्रपटगृहामध्ये जा आणि चित्रपट बघा 2 ऑगस्ट रोजी. धन्यवाद.
सर, तुम्ही आता युट्यूबवरती तुमची चांडाळ चौकडी लय फेमस करून टाकली, तर आता तुम्ही आता 350 मध्ये तुम्ही तयार झालेले आहेत फेमस करायला, बरोबर? आता याच्यातून तुम्ही एक सांगितलं की तुम्ही मालकरी आहे, एका बाजूला तुम्ही जे दारू पिलं तर तुम्ही असा एक व्यक्ती, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
कसं आहे, माझा वारकरी पेशा आहे, मी कीर्तनकार आहे, परंतु एक कलाकृती मला सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे एक ताकद मिळाली. दारुड्याचं बी पात्र संपूर्ण महाराष्ट्राने माझ्यावर प्रेम केलेलं आहे आणि दारूचं पात्र वेगळं आणि वारकरी संप्रदायाचा मी कीर्तनकार म्हणून ती वारकरी संप्रदाय एक पाईक आहे. त्यामुळे दोन्हीचा त्या ठिकाणी कुठेही एकमेकात गुतुडा होऊन देत नाही. त्या व्यासपीठावरती गेल्यानंतर कीर्तनच असतं, या व्यासपीठावरती इकडं आल्यानंतर चित्रपट कलाकार म्हणूनच मी बघत असतो आणि दोन्हीचा संगम कधी आणू नका जुळवून, कारण कुणाला काय वाटतं की हा कीर्तनकार आहे मग खरंच दारू पित असेल, कारण माझ्या दारू पिण्याच्या पात्रावरती लोकांना असं वाटतं की असा कुणाला जमणार नाही, कारण हा पेल्याशिवाय करू शकत नाही. पण मी तुम्हाला सांगतो, मी सुपारीचं खांड सुद्धा खात नाही, मला कसलंच व्यसन नाही. मी व्यसनमुक्त युवक संघाचा कार्यकर्ता आहे.
प्रेक्षकांना आता तुम्ही बोलता दारू बंद हे म्हणजे घातक आहे, तर तुम्ही असं काय प्रचार केला आहे का म्हणजे या दारू बंदीसाठी किंवा असं काय एक तुम्ही मालकरी एक मालकरी एक संदेश काय तुम्ही देऊ शकता?
मी व्यसनमुक्त युवक संघटना महाराष्ट्र राज्य, माजी त्याचा संस्थापक अध्यक्ष हरिभक्तपरायण युवक मित्र संतवीर बंडा महाराज कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली, आशीर्वादाने संस्था 1996 पासून काम करते आणि 1996 पासून या व्यसनमुक्त युवक संघाचा मी फाउंडर मेंबर आहे. त्यामुळं आमच्या संघटनेचं एकच काम असतं की युवक राष्ट्राचा कणा आहे आणि कणा व्यसनाधीनतेच्या आहारी जाऊन आपला देश अधोगतीकडे जाऊ नये म्हणून माझी संघटना काम करते. 1996 पासून मी व्यसनमुक्तीवरती काम करतोय, याचा मला सार्थ अभिमान आहे.
तर आता एक शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही जी ही कॉमेडी करता, तुम्ही कॉमेडी करता करता तुमच्या मनामध्ये कशी आली आणि येताना तुम्ही कोणाला समोर ठेवलं आहे की तुम्ही कॉमेडी हा जो पात्र आहे ते तुम्ही शरीरात आणताय किंवा मनात आणताय, कोणाला बघून? जसं हा चित्रपटामध्ये मोठे मोठे दिग्गज आहे, तुम्हाला कोणता दिग्गज असा आवडतो की त्याची तुम्ही पात्र तुम्ही स्वतः घेताय?
असं काय नाही की बाबा कुठल्या कलाकाराचं बघून मी शिकलोय. मूळ म्हणजे घरातच कोणतरी एखादी व्यक्ती व्यसनी असल्यानंतर आपण त्याचं बारकाईने ऑब्झर्वेशन करतो. आणि माझ्या घरात एक व्यक्ती व्यसनी होती जवळची माझ्या, मी ती बघायचो नक्की काय त्याच्यात, म्हणजे त्याच्या ह्याच्यात, आणि मग मी त्याला ती मला बरं वाटायचं. डेअरिंग असतं एखाद्या दारुड्याचं, म्हणजे तो दारू पिल्यानंतर किती मोठा हस्ती असला तरी तो घाबरत नाही, मरणाची भीती नसती, किंवा तो बोलतोय कशा टोनमध्ये काय, ती माझ्या अंगात भिनत गेलं. आणि म्हणून माझ्या जवळच्या व्यक्तीचा मी आदर्श घेतलेला आहे. कुठल्या चित्रपटातल्या कलाकाराची मी कॉपी केलेली नाही.
तुमचा असा आवडता कुठला जो हसण्या हसवणारा असा कोणता व्यक्ती कुठला, त्याच्याबद्दल काय सांगू शकता आणि त्याचा आदर्श तुम्ही घेऊ शकता, कॉमेडियन ऍक्टर?
माझ्याकडं लोक बघतानाच एक कॉमेडी पात्र म्हणून बघतात आणि म्हणून माझ्या वेब सिरीजमध्ये कॉमेडीचंच मला पात्र मिळालेलं आहे. किंवा रघु 350 मध्ये सुद्धा मी कॉमेडी कलाकार म्हणूनच आहे. ती मी आदर्श कुठल्या कलाकाराला मागतो, कारण कलाक्षेत्रामध्ये कॉमेडीची बाप माणसं आहेत, त्यामध्ये अशोक मामा आहेत, लक्ष्मण कानबेर्डे दिवंगत झालेले आहेत, आपल्या सर्वांचे देव होते ते, किंवा दादा कोंडके गेले. सर्वांनी आमच्यासारख्या कलाकारांना एक आदर्श घालून दिला, कशा पद्धतीची कॉमेडी केली पाहिजे, आणि ह्यांना आम्ही आदर्श मानतो, त्यांचा आम्ही सेवक म्हणून, शिष्य म्हणूनच काम करतो.
सतत आता आपल्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगा तुमच्या दारूच्या स्टाईलमध्ये, कसं तुम्ही एक झलक पण
कसं आहे, माणसाने दारू ही आरोग्याला लय घातक आहे, त्यामुळं प्रत्येकाने व्यसनापासून सावध राहा. एकदा लिव्हर खराब झाला ना, तुम्ही किती मोठ्या साबणाने धुवा, लिव्हर परत बरा होत नाही. आणि एकदा ह्या दुनियेतनं एक्झिट घेतली की संपलं, आपल्या घरादाराचं वाटोळं होतं. त्यामुळे दारू काय पिऊ नका.